कोल्हापुरी झणझणीत जेवण म्हटलं की तांबडा पांढरा रस्सा चटकन आपल्या नजरेसमोर येतो. कोल्हापूरला येणं आणि तांबड्या पांढऱ्या रश्श्याचा आस्वाद न घेता जाणं असं होऊच शकत नाही. झणझणीत तांबडा रस्सा आणि सोबत गरमागरम चविष्ट प्यायला पांढरा रस्सा, मग काय, जेवणाचा स्वाद विचारूच नका. चला तर आज चविष्ट पांढरा रस्सा कसा बनवायचा ते पाहूया.
आज आपण चिकनचा पांढरा रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे. गॅसवरती पातेल ठेवलेलं आहे, त्यामध्ये घालू आपण अर्धा चमचा तेल. तेल कडल्यानंतर त्यामध्ये घालू चिकन. चिकनमध्ये घालू अर्धा चमचा मीठ. 5 मिनिटांसाठी आपण तेलामध्ये हे चिकन परतून घेऊ. 5 मिनिटं चांगलं मटण परतलेलं आहे, यामध्ये गरम पाणी घालूया. 20 मिनिटं आपण चिकन शिजवलेलं आहे, याचा आपण आता आळणी काढून घेऊ. हे चिकनचं पाणी काढलेलं आहे. पांढरा रस्सा बनवण्यासाठी आपण 4 ते 5 काजूगर, थोडीशी खसखस, थोडेसे तीळ, मगसबी याची पेस्ट करून घेतलेली आहे. 2 ते 3 ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पांढरा रस्स्याचा मसाला घेतलेला आहे. 2 हिरवे वेलदोडे, 4 लवंग, 4 काळी मिरी, 2 तुकडे दालचिनीचे, आले लसूण पेस्ट, एका नारळाचे दूध काढून घेतलेले आहे. आता फक्त आपल्याला हा पांढऱ्या रश्श्याचा मसाला नारळाच्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. असा एक जीव करून घेऊ आपण. नारळाच्या दुधामध्ये पांढऱ्या रश्श्याचा मसाला चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण सगळ्याची फोडणी देऊया. यानंतर 1 चमचा तेल घेऊया. तेल चांगले कडलेलं आहे, त्यामध्ये टाकू 2 मिरच्या. मिरच्या थोड्या परतल्या की त्यामध्ये टाकू खडा मसाला. खडा मसाला थोडा परतला की त्यामध्ये घालू आले लसूण पेस्ट. आपल्याला आले लसूण पेस्ट थोडा वेळ परतायची आहे. आले लसूण चांगले भाजल्यानंतर आपण यामध्ये काजूगरची पेस्ट घालायची आहे. काजूगर, खसखस, पांढरे तीळ याची पेस्ट ही आपल्याला थोडा वेळ तेलामध्ये परतायची आहे. ही थोडा वेळ पेस्ट परतल्यानंतर यामध्ये घालू चिकनचे आळणी पाणी. यानंतर नारळाचेही दूध यामध्ये ओतूया.
यामध्ये घालू चवीपुरते मीठ. रस्सा आपल्याला उकळी येऊ द्यायचा नाही. उकळी आल्यानंतर आपला रस्सा फुटतो, म्हणून 20 मिनिटांसाठी आपण असाच हलवत राहायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आपला असा छान असा रस्सा तयार आहे.